आपण एकंदरीत कसं बघतोय?
मनोज जरांगे यांचं आंदोलन अनेक वर्षांपासून सुरू आहे. ते सामाजिक आंदोलन आहे आणि या सामाजिक आंदोलनाला ऑल इंडिया पॅंथर सेनेनी कायम पाठिंबा दिलेला आहे. संतोष देशमुखच्या हत्याकांडापासून आम्ही सक्रिय सहभाग घेऊन संतोष देशमुखला न्याय द्यावा, मनोज जरांगेचं आंदोलन सुद्धा मराठा समाजासाठी एक महत्वाचं आंदोलन आहे, गरीब मराठ्यांसाठी न्याय मिळावा ही सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. त्यांचं आंदोलन निघत असताना दुर्दैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन करण्याचा अधिकार दिला, तो संविधानिक अधिकार आहे. त्यांचा लढा सरकारच्या विरोधात आहे, पण सरकार गेल्या 10 वर्षापासून आंदोलन करणाऱ्याला शत्रू समजत आहे. शत्रू समजत असताना त्यांनी अनेक आंबेडकर राईट आंदोलक जेलमध्ये घातले, नक्षलवादाचा ठपका लावला, अनेकांना तडीपार केलं, अनेकांना मोका लावला. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लढणारे जे आंदोलक आहेत त्यांना शत्रू समजून, नक्षलवादी समजून जेलमध्ये डांबण्याचं काम ह्या मनुवादी व्यवस्थेने केलं असा माझा थेट आरोप आहे. आणि म्हणून त्याच धर्तीवर मनोज जरांगेच्या आंदोलनाला सुद्धा शत्रूच्या दृष्टिकोनातून बघण्याचं काम या ठिकाणी या व्यवस्थेने सुरू केलंय. आणि ते आंदोलन रोखण्यासाठी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, नितेश राणे, चित्रा वाघ, फुके असतील, दरेकर असतील, लाड असतील, हे असे सदावर्ते असतील, असे लोक अंगावरती घातले आणि यांच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न कसा निर्माण होईल? दुर्दैवाने सरकारच दंगली घडवण्याच्या मानसिकतेत आहे. नागपूरला लक्ष्मण हाके प्रेसमध्ये सांगतात की मी गेवराईला चाललो, त्याला मारणार आहे, दांडे काढा. आणि 5 तासामध्ये तुम्ही पोलीस म्हणून, IB म्हणून त्याला अटक करू शकले नाही. तो गेवराईमध्ये येतो, गोंधळ घालतो, त्या ठिकाणी काट्या काढतो. कायदा व सुव्यवस्था बिघडून मनोज जरांगेचं आंदोलन कसं थांबवता येईल हा त्या ठिकाणी सरकारने प्रयत्न केला आणि यामुळे सरकार या ठिकाणी एक्सपोज झालेलं आहे. मी लक्ष्मण हाकेंना या माध्यमातून विचारतोय की ओबीसी साठी दीपक केदार लढतोय, मेंढपाळांसाठी दीपक केदार लढतोय, आपल्या ओबीसी समाजाचे सामाजिक प्रश्न गंभीर आहेत, त्याच्यावर लढलं पाहिजे. जर मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा लढा जो सरकारच्या विरोधात असेल तर व्यक्तिगत लढाई तुम्ही का करताय आणि कुणाच्या इशाऱ्यावरती करताय? गुणरत्न सदावर्ते कोर्टात काय जातात, ऍक्टिंग काय करतात, नक्कल काय करतात, जोरात काय बोंबलतात? अरे काय मिळणार आहे तुम्हाला? गुणरत्न सदावर्तेंना कायम शूद्र म्हणून RSS मानतं.
गुणरत्न सदावर्तेंना आमदार केलं नाही, खासदार केलं नाही. किती दिवस झालं गुणरत्न सदावर्ते या व्यवस्थेची हुजगेगिरी करतायत. काय दिलं सरकारने? काय दिलं RSS ने? कारण RSSच्या दारामध्ये सदावर्ते सुद्धा शूद्र आहेत, गुलाम आहेत आणि त्यांना गुलामीची वागणूक दिली जाते. त्याच्यामुळे मी त्यांना सुद्धा आव्हान करतोय की अशा पद्धतीने सामाजिक तेढ निर्माण होईल. गावागावामध्ये प्रश्न गंभीर आहेत. मला सांगा ना, सदावर्ते एखाद्या दलित अत्याचारासाठी कोर्टात गेलेत का? अनेक तरुण मारले, गायचोर केली म्हणून खामगावमध्ये रोहन पैठणकर मारला, सदावर्ते गेले कोर्टात? एखाद्या सोमनाथ सूर्यवंशीसाठी गेले कोर्टात? कोणत्या दलित अत्याचारासाठी गेले कोर्टात? मनोज जरांगेच्या विरोधात कोर्टात जायचं, सामाजिक आंदोलनाला रोखायचं, दिशाभूल करायची. लक्ष्मण हाकेंनी सांगायचं मी सामाजिक न्यायासाठी लढतोय. अरे बाबा, ब्राह्मण महामंडळाची स्थापना झाली, परशुराम महामंडळ, ते काय सामाजिक न्याय आहे? त्याच्या विरोधात नाही बोलायचं? सांगा ना, परशुराम महामंडळाला 6 IAS अधिकारी, 10-10 लाखाची योजना. महात्मा फुलेचे निधी कुठे आहे? अण्णाभाऊ साठेंचा निधी.